गेले चार दिवस झालं आम्ही निवेदन दिलेलं आहे, तहसीलदार साहेबांनी दिलं आहे, प्रांत साहेबांनी दिलेलं आहे. तर ही आ अधिकृत खडी क्रशरवर आमचं काही नाही, पण अनधिकृत क्रशर आहेत त्यांच्यावर गुन्हा का दाखल केलं नाहीत आणि त्वरित करावं, त्याच्यावर आम्ही उठणार नाही. आणि जी काही वीज बोर्ड असेल त्यांच्यावर बी कारवाई करावी. यांनी कुठल्या अधिकाऱ्यांना त्यांना सोन्याची लाईट वापरते ती त्यांची का कनेक्शन तोडली नाही ती, काय त्यांचा काय हात आहे का इलेक्ट्रिक बोर्डाचा? त्यांनी त्वरित त्यांच्यावर त्यांची वीज कनेक्शन तोडावी आणि प्रशासनानं लवकरात लवकर याची याच्यावर कारवाई करावी. नंतर आम्ही आमरण उपोषणात बसलोयच. जर आम्हाला काय झालं तर प्रशासन जबाबदार राहील एवढंच सांगतो.
अ, सकाळपासून तुम्ही उपोषणाला बसलाय, ह्या घटनास्थळी आता म्हणजे स- सध्या तुम्ही जिथं बसलाय तिथं कोणता प्रशासकीय अधिकारी आला का?
कोणी सुद्धा आलं नाही, कोणी इकडं बघायला आलं नाही.
आज
आम्ही आता सकाळ बसलोय, कोणी इकडं चौ चौकशीला सुद्धा आलं नाही. आम्ही आता आमचा पवित्रा ठाम आहे. जोपर्यंत कारवाई होत नाही, जोपर्यंत अधिकाऱ्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही वीज बोर्डाच्या आणि खडी क्रशरवाल्यांच्या वर गुन्हा दाखल होत नाहीत, त्यांची यंत्रसामुग्री जप्त होत नाही, तोपर्यंत आम्ही उपोषण चालू ठेवणार.
म्हणजे एवढं तुम्ही निवेदन देऊन अ, पुढं होऊन सगळं करताय, तरीही प्रशासन कुठल्या पद्धतीची दखल घेतलेली आतापर्यंत तर दिसून येत नाही. तर पुढील अ, तुमचा लढा कशा पद्धतीनं चालू राहील?
मलाच काय कळना, प्रशासनानं डोळ्यावर पट्टी का बांधली अजून? इतके दिवस निवेदन देऊन झालं, एखादा अधिकारी विचारपूस करायला सुद्धा आला नाही. त्याचं कारण काय? ते कारण जनता शोधीलच. आम्ही ठाम आहे, आमचा निर्णय ठाम आहे, आम्ही उपोषणाला बसलोय. जर काय झालं पुढं तर याला प्रशासन जबाबदार राहील.